नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवलेला आहे आवळ्याचा मुरब्बा, जो आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि सी व्हिटॅमिन आहे ते भरपूर या आवळ्यामध्ये आहे. आवळ्याचा मुरब्बा आपल्याला कसा बनवायचा आहे तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आवळ्याच्या मुरब्ब्यासाठी आपण घेतले आहेत आवळे. तर हे आवळे 0.75 किलो आहेत. तर आपण आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, याच्यावरची सगळी माती वगैरे जे काय असेल कचरा तो 2 वेळेस मी स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. आता आपण ह्याला वाफून घेऊया. तर मी गॅसवरती कढई घेतली आहे आणि कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ही वाफून घ्यायची चाळणी ठेवूया आणि त्याच्यावर जे आहेत हे आपण घेतलेले आवळे ते असे ठेवून देऊया. तुमच्याकडे जर अशी कढई नसेल तर तुम्ही पातेलं आणि आपली पोहे चाळायची जी चाळणी असते तीही घेऊ शकता. आवळे जे आहेत असे खराब नाही घ्यायचे, चांगलेच घ्यायचे आहेत. असे कीड वगैरे लागली असे आवळे घेऊ नका, नरम झाले जे असे कडक असतात हे असे एकदम फ्रेशच घ्यायचे आहेत. कारण आपला हा आवळा जो आहे तो मुरब्बा वर्षभर टिकतो. तर आपण सर्व आवळे जे आहेत ते आता ठेवले ह्याच्यामध्ये. तर आता आपण ह्याला एक 20 मिनिट असं झाकण ठेवून वाफून घेऊया. तर हा 700 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि एक 100 ग्रॅम खडी साखर.
तुमचा आहे.
जर अर्धा किलो आवळा असेल तर तुम्ही अर्धा किलोच गूळ घेऊ शकता. समप्रमाण घ्यायचं आहे. तर आता मी हे बारीक करून घेते. एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण पाहूया की आपले तर आवळे वाफवलेत का. हो, तर आपले आवळे जे आहेत ते छान असे वाफवले गेलेले आहेत. हे पहा, हे आपोआप अशा ह्याच्या ज्या फोडी आहेत त्या अशा अलग होतात. म्हणजे आता आपले हे छान असे वाफले गेले. तर आता हे जास्त आपल्याला ह्याला शिजवायचं नाही. आता मी गॅस बंद करते. तर आता आपण गूळ जो आहे तो वितळून घेऊया. तर ह्याचा गूळ टाकते मी आणि थोडंसं पाणी टाकूया आपण आणि हा वितळून घेऊया आपण. तर आपले आवळे जे आहे ते पूर्णपणे असे थंड झालेले आहेत. तर आता आपण ह्याला ना काटेरी चमच्याने असे होल पाडून घेऊया. असे होल पाडल्याने जो ह्याच्यामध्ये जो गुळाचा पाक बनवलेला आहे तो असा व्यवस्थित मुरला जाईल. तर सर्व आवळ्यांना आपण हे असे होल पाडून घेऊया. तर आपला जो गूळ जो आहे तो पूर्णपणे असा वितळलेला आहे. आणि आता जे आपण खडी साखरची पावडर बनवली होती ती पण टाकूया आपण. एक 100 ग्रॅम टाकायची आहे.
तर ज्यांना शुगर आहे तेही खाऊ शकतात. खडीसाखर टाकल्यामुळे त्यांची शुगर जी आहे ती वाढणार नाही आहे. तर विलायची पावडर जी आहे ती पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात आणि छान असं मिक्स करून घेऊया हे. तर आता आपण सगळे आवळ्यांना जे आहे ते होल पाडून घेतलेले आहेत. आता हे जे आवळे आहेत आपण सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही या पद्धतीने हा मुरब्बा बनवा, खूप छान होतो. सर्व जे आवळे आहेत ते आता आपण टाकून घेतलेले आहेत. तर ह्याला आपण एक 25 मिनिट जे आहे त्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. तर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते. तर ह्याला आपण एक 20-25 मिनिट शिजवून घेऊया. एक 25 मिनिटानंतर आपण पाहूया. तर आवळे जे आहेत पहा तुम्ही, खूप छान असे शिजलेत हे. त्याच्यामध्ये जो पाक आहे तो छान असा मुरला आहे. तर आता आपण हा गॅस जो आहे तो बंद करूया.
तर आपला मुरब्बा जो आहे तो आता झालेला आहे. तो तुम्ही पाहू शकता हा किती छान झालेला आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये सगळा पाक जो आहे तो छान मुरलेला पण आहे आणि ह्याच्या आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या हे पहा असे छान उमलले आहेत. तर आता हे आपण एका बरणीमध्ये भरून ठेवूया.
तो आता हा सगळा आवळ्याचा मुरब्बा जो आहे तो मी एका काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पाक पण छान झालेला आहे. तर हा मुरब्बा जो आहे एक 3-4 दिवसांनी तुम्ही वापरला तर खूप छान ह्याची टेस्ट लागेल. तर ह्याच्यामधला जो पाक आहे तर तुम्ही तोही खायचा आहे, असं फेकून नाही द्यायचा, कारण हा पाक जो आहे तो फार गुणकारी आहे. ज्यांना पित्त होत असेल तर त्यांनी नक्की हा खावा, कारण ह्याच्यामध्ये आपण आवळे उकडलेले आहेत आणि त्या आवळ्याचा अर्क ह्या पाकामध्ये आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.